नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कमी व्याजदराने पैसे देतो असे सांगून अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घालणारे संकल्प फायनान्सच्या संचालकांना संतप्त झालेल्या ग्राहकांनी मारहाण केली आहे. त्यानंतर त्या ठिकाणी दाखल झालेल्या पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतलंय. यावेळी संतप्त झालेल्या ग्राहकांनी पोलिसांची गाडी रोखून धरली. जोपर्यंत आपले पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही गाडी जाऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. तर याबाबत पोलीस ठाण्यात संबंधितांवर गुन्हे दाखल करू अशी भूमिका पोलिसांनी घेतली. उशिरापर्यंत या प्रकारावर रास्ता रोको सुरू होता. लोक रस्त्यावरच बसले होते. सदरचा वाद मागील काही दिवस सुरूच होता, मात्र आज त्याला उग्र रूप प्राप्त झाले. Sindhu reporter live, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.